आज जवळजवळ वीस हजाराच्या दरम्यान पब्लिक होती आणि ही सभा अतिशय मोठी झालेली आहे. त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी दहा दहा मतं जर दिली तर दोन लाख मतं आजच झाली आमची. त्यामुळे आता आम्ही मला अपेक्षा आहे की सय्यद भैया आमदार झालेला आहे.
सर, जनताला काय आवाहन करणार?
माझी विनंती आहे जनतेला, एक तरुण चांगला होतस्फूर्त मुलगा आहे, शेतकऱ्याचं दीनदलित सर्वांचं भले करणारा विकासाचा महामेरू आहे. तुम्ही सईद यांच्या सईद खानला आमदार करावं, हीच माझी ह्या पाथरी विधानसभेच्या मतदारसंघाला विनंती.
तर महायुती आपल्या नावाचा इस्तेमाल करत आहे घटक दल म्हणून.
बिलकुल नाही, मी माहित महायुतीचा माझा संबंध नाही.
गंगाखेडमध्ये
एकशे सतरा जागा उभा केली त्या एकशे नाही नाही मी
सर, गंगाखेडमध्ये आपण फोटो पण लावलेली आहे.
नाही,
काय सांगतोय, तिथे माझा बी फॉर्म आहे, त्यांनी उमेदवारीला आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
मानवा तिथे मानवा तिथे तुमचे अं, ते राजेश उतेकर यांची सभा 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 झाली होती तेव्हा अं, तुमची फोटो नाही बॅनर, फक्त गंगाखेड विधानसभाच्या उमेदवाराची फोटो होती.
आणि मी काय सांगतोय, मी नाही त्यांच्या युतीत नाही, माझा बी फॉर्म आहे, एकशे सतरा जागा उभा होतात.
ओके सर, धन्यवाद.